नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे दौंडच्या इंदिरानगर भागातील. विशाल किसन थोरात उर्फ नन्या थोरात हा एक अल्पवयीन मुलगा. त्याच्या वयातले पोरं जे करतात तेच तो करायचा. त्याच्या वयातल्या पोरांप्रमाणे शाळेत जायचा, अभ्यास करायचा. अतिशय साधा सरळ मुलगा. परंतु त्याला कालांतराने असा त्याच्या मनावर घात होतो की त्याला त्या गोष्टी अजिबात सहन होत नाही. त्याला एक दिवस समजते की त्याची जी जन्मदाती आई आहे तिचे मटका आणि चक्रीचा अवैध व्यवसाय सुरू करणारा प्रवीण पवार या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध सुरू आहेत. जेव्हा या अल्पवयीन विशालला आपल्या आईबद्दल असे समजते तेव्हा त्याचे मनोबल खच्चीकरण होते. कारण स्वतःच नाबालिग असलेला मुलगा जेव्हा आपल्या आईबद्दल जे सत्य त्याला समजतं ते सहजासहजी ॲक्सेप्ट करत नाही. परंतु वारंवार मटका जुगाराचा व्यवसाय करणारा तो प्रवीण पवार त्याच्या आईला भेटायला यायचा तेव्हा विशालला याची पूर्णपणे खात्री पटली. विशाल थोरात यावरून त्याच्या आईला नेहमी बोलत असत की मला तुझी ही वागणूक सहन होत नाही, तू माझी जन्मदात्री आई आहे, तू या वयात हे असं वागणं योग्य नाही. तुझे या प्रवीण पवारसोबत अनैतिक संबंध इथे गल्लीमध्ये सर्वांना माहीत होतील, हळूहळू माझ्या मित्रांना देखील माहीत होतील, त्यावरती माझी नाचक्की होईल, मला मुले चिडवतील, माझी इज्जत राहणार नाही, त्यामुळे तू प्रवीण पवारसोबत असलेले हे अनैतिक संबंध तोडून टाक. मात्र त्याची जन्मदात्री आई ही अतिशय नीच नालायक स्त्री म्हणायला काही हरकत नाही. किमान 15-16 वय असलेला मुलगा आपल्याला सांगत आहे की आपले अनैतिक संबंध तोडून टाकायचे, तर त्या आईने ऐकायला पाहिजे होते. मात्र त्या आईने मुलाचे अजिबात ऐकले नाही. आई आपले ऐकत नाही म्हटल्यावर विशालने त्या प्रवीण पवारला समजावून सांगण्याचे ठरवले. विशाल जेव्हा जेव्हा प्रवीण पवार त्याच्या आईला भेटायला यायचा तेव्हा विशाल त्याला सांगायचा की तू येत जाऊ नको, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील. मात्र मटका जुगाराचा व्यवसाय करणारा प्रवीण पवार त्याच्या धमकीला जराही घाबरत नव्हता. प्रवीण पवारला वाटायचे की हा अल्पवयीन मुलगा मला काय करणार. विशालने वारंवार समजावून सांगून देखील त्याच्या आईचे आणि प्रवीण पवारचे अनैतिक संबंध थांबले नाहीत. आता मात्र विशाल थोरातला रागाने वेढलं होतं. विशाल थोरात आपली विचार करण्याची क्षमता आता विसरून गेला होता. 14 ऑगस्ट 2025ची रात्र होती. प्रवीण पवार नेहमीप्रमाणे त्याच्या आयटमला भेटण्यासाठी आला होता. त्यांच्या भाषेमध्ये गर्लफ्रेंडला आयटमच म्हणतात.
परंतु हे निम्म्या अर्ध्या वयाचे अनैतिक संबंधावाले यांचे विचित्र संबंध त्या मुलांना कळत होते, तरी हे सुधारत नव्हते. तो प्रवीण पवार विशाल थोरातच्या आईला भेटण्यासाठी रात्री 12च्या सुमारास आला. परंतु आधीच या गोष्टीची कल्पना असलेला विशाल थोरातने जेव्हा त्याला बघितले तेव्हा मात्र विशाल थोरातचा राग अनावर झाला. शेजारी पडलेला कोयता उचलला आणि त्याने दनादन प्रवीण पवारवर वार करायला सुरुवात केली. घाव कधी तोंडावर बसत होता, कधी हातावर तर कधी डोक्यावर. अल्पवयीन मुलगा विशाल थोरात तोपर्यंत वार करत राहिला जोपर्यंत प्रवीण पवार रक्तबंबाळ होऊन खाली पडत नाही. आणि प्रवीण पवारचा येथेच जब्बार शेखच्या घरासमोर दुर्दैवी अंत झाला. आईच्या प्रियकराला संपवल्यानंतर विशाल थोरातला या गोष्टीची जराशा देखील पस्तावा नव्हता. त्याने जे केलं ते त्याला अजिबात वाईट वाटत नव्हतं, त्याला अजिबात शर्म वाटत नव्हती. उलट त्याला अभिमान वाटत होता की मी ती घाण संपवली ज्या घाणीपासून भविष्यामध्ये इतरांना त्रास होऊ शकतो. त्यानंतर हा अल्पवयीन असलेला विशाल उर्फ नन्या थोरात याला कळून चुकले की आता आपण प्रवीण पवारला ठार केले आहे. त्यानंतर हा मुलगा स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी पायी पायी निघाला. परंतु या घटनेची फिर्याद ऑलरेडी एका भाजी विक्रेत्याने, ज्याचं नाव आहे अशोक गुप्ते, वय वर्ष 41, याने पोलिसात दिली होती. पोलीस ऑलरेडी घटनास्थळावरती निघाले होते आणि नन्या थोरात देखील त्यांना अर्ध्या रस्त्यातच भेटला. पोलिसांनी त्याला तेथेच उचलले आणि त्याच्यावरती कलम 103 नुसार gunha नोंदवला. आता विशाल उर्फ नन्या थोरातने कायदा हातात घेतल्यामुळे याला कायदा नक्की शिक्षा करणार. परंतु मला सांगा, विशाल उर्फ नन्या थोरातची काय चूक होती? यामध्ये चूक नक्की कोणाची होती? चक्री मटका अवैधरित्या चालवणाऱ्या प्रवीण पवारची चूक होती, त्याची हत्या या विशाल उर्फ नन्या थोरातने केली, की या नन्या थोरातच्या आईची चूक होती, तिचा एवढा मोठा 16 वर्षांचा मुलगा असून देखील ती प्रवीण पवारसोबत अनैतिक संबंधात गुंतलेली होती आणि नन्या पवारने वारंवार समजावून सांगून देखील ती ऐकत नव्हती, की यामध्ये चूक खरंच नन्या थोरातचीच होती, जो त्यांच्या अनैतिक संबंधात आडवा येत होता आणि याचा काही रोल नसतानाच याने त्या पवारवरती हमला केला. आपले काय ओपिनियन आहे एकदा कमेंट करून सांगा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी, कोणाच्या भावना दुखावणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्या कोणासोबत घडू नये याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. अशाच सत्य घटना, क्राइम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.